जय शिवराय भावांनो. तर आज आपण आईस बार करणार आहे. बर्फ घेऊन आलो या गाडीत. हो, या ठिकाणी बर्फ आणलाय. टॉर्च दाबत्या सध्या कॅमेरा धरून. तर आता आईस बार करणार आहे आपण. तर चला, किती वेळ बसतोय आपण पाण्यात बघू. चला तर मग चालू करू. ही बर्फ आहे भावांनो. हे किती किलो? 100 ना?
100.
100 किलो बर्फ आहे.
तुम्ही तर कधी बघितला नसेल
<laughs> हो का? तर हे आपण टाकणार आहे आपल्या ह्याच्यात.
आईस बार मध्ये.
आईस बार करणार आहे. तसं नको करू. हां, बोल. धर. सोड नको बघ, टिपवर जाऊ शकतो. दमाने फेको, दमाने फेको. सोड. सोडू का? हां, दमाने. सोड.
आणि आता बाकी फोडतोय. फोडू नको.
मग आता नको फोडू आहे बरं.
अरे जिरतंय लगेच ते.
नाही, 2 दिवस राहतोय म्हणलं.
ते मीठ आहे ह्याच्यात. नेतो का एकटा?
आधी आधी पोज दाखव. आज पोज कर की बर्फात उतरायच्या आधी Body condition.
अयो. थांब, दमाने. कशाला घ्यायचा?
हाताला मुंग्या झाल्या बाबा.
कशाला घ्यायचा मग, आपल्याला झेपत नाही तर.
अरे हा, पोज दाख, पोज कर, चल. मेरा यसो यसो मेरा यसो यसो.
अरे थोडा बर्फ घे की आज. सांग. म्हणलं का मी सगळं केलं तुला?
हे जी फिजिक चांगली त्याच्यामुळं आमच्या मागं रडवायला लागला भैया. वर आला की टाका, वर आला की टाका.
सांग्या यावाच लागतंय.
ओ बुक ना भैया.
हॉटेल तिरंगा.
आ आ हो, कस काय झाला? हो हो.
निमावर तिकडं तिकडं टाकला पलीकडे.
हौदात टाकतोय का ती तिकडे उसाला टाकतोय?
मी जाऊ म्हणलं होतं बरं का, पण नको. जाऊ म्हणलं होतं मी आपण, नको आतमध्ये जायचं.
हा.
मेरा येतो.
मेरा येसू बर्फ में चला.
थांबते त्याला पडलेला.
कुठला पल्ल्याला इथं काय कमी होय, राहू दे.
ते पडला तिकडे गेला जा.
ए हो काय गरिबांचा बाहुबली. फुटत नाही पण उगं कुचं घालतंय.
भावांनो, आता बर्फ वगैरे केलेला आहे बघा. आता आपण करणार आहे, त्याच्यात बसणार आहे. किती वेळा बसतोय, काय बसतोय बघू आता आपण. तर पार्टनर यायला लागलाय, बघू काय होतंय. भावांनो, हे जे आहे बर्फाचं, आपण आईस बार म्हणतो ह्याला, हे जे आहे ना, हे रिकव्हरीसाठी एक नंबर आहे. तुम्ही करू शकतात. थंडीच्या दिवसात करा, उन्हाळ्यात करा, कधीही करा. तर आम्ही थंडीच्या दिवसात घेतलेला आहे आज निर्णय. आता सगळे म्हणतो ते आधी तर बसायचं बसायचं, पण आता काय कोण तयार नाही. आता गेले असतात ते दोघं जण गेले टावेल वगैरे आणायला, बघू काय होते. फिक्स फिक्स असते, तुम्हाला माहिती आहे. आपलं फिक्स म्हणले की फिक्स, सुट्टी नाही. बसायचं म्हणले की बसायचंच. केलंय कशासाठी? हा, बघू किती वेळ बसतोय बघू.
चालू केली.
15 सेकंदापेक्षा जास्त बसत नाही.
मी 5 सेकंद बसतो.
हट्टे बाबा लय. तर बघू आता एकदा प्रयत्न तरी करतो. बघा तुम्ही मापा.
मी मापतो. एक.
बस.
किती सेकंद झाली?
44. 1 मिनिट बस, 1 मिनिट. 10 सेकंद अजून.
तुला काढा लागतं तुला तो मला लय उत्साह झाला आता.
गार झालं, काय करा ना आता.
पोच दे. झाला 1 मिनिट महागच.
बाई बसतो का शिव? चालू करा.
चुन पडली हा बॉडी, काटा कसा फुटलाय सगळ्या अंगावर. दाताच्या मध्ये कापड ठेवलं तर शिलाई मशीन आहे.
काय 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 तिथं काय काकडायला लागला दाव रे त्याला दाव.
बस.
त्या प्रकारे सोहेलनं धाडस केलेलं आहे, बघू काय करतोय.
पाय टाका आधी एक.
बस.
त्याला एक गुलाब देऊन.
दाखले.
अयो.
जय बाबा.
उठून देऊ का? उठून देऊ त्याला.
नाही बसतो ना, नाही बसणार.
उठून देऊ तुला 2 मिनिट.
अरे कायच गुदगुले तरी हाताला चिमटे घेतोय, पायाला तरी चिमटे घासा नाहीत की रे. अयो, बस बस.
ए.
जात. ए पाय निसतो.
सर सुभाष लावतो. हा.
ए, इकडे बस काय असं आहे, ऊन चमकतंय शिब्या.
ए, कुठं लय का रे?
ए अरे इकडे बस काय असं ऊन चमकतंय तोंडावर.
सर ना जाऊ.
तिकडे कर तोंड.
हा, बस बस की. हा, हा.
बस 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 बस. ए, दाब दाब दाब.
जा की. पूर्ण जा खाली.
जा की थोडं खाली. शोल्डर दाब. मागणं सर, माग पाय खाली पसरव. मागणं जा की थोडं खाली, शोल्डर पत्तर.
माने घालून बस.
मांडी घालून बस. काय म्हणलं होतं? इकडे थांबू ना ताई, उन्हात काय वाटत
कर चालू, मला धाव चल.
हा जा, चालूच आहे.
येते का रस? इथलं बाहेर येते का आपण बरोबर? हॅलो. हा, तोच ते राहिले.
काय दिसतंय?
हा.
तू तुला असं शुभ्या, खाली जाऊन नुसतं असं धरायचं
पाणी.
ए, शांत बसा, थांबा.
जरा, काय वाटत नाही बघ.
हसतात तर लय भारी दिसते जवळ.
मागणे की जरा.
आता नाही वाटायला लागली थंडी.
दुसऱ्यांदा जाताना तर लय गोष्ट ना.
तीस दोसंदा.
थांब की आता अजून जातो की.
सोयल्याच्या अंगावर चरबी, त्यामुळे त्याला काय झालं नाही कुठला. आमची पाटली संख्या.
ते म्हणलं तसं बरोबर आहे.
तुमच्या दोघांपेक्षा तुम्ही जास्त दाढ केला आला.
आता एक मिनिट थांब.
बाहुबली तोड दुश्मन के बली.
बजरंग बली हात लावायचा लावायचा खेळायला.
ये ब्लैक कैट कमांडो है. इधर इवेंट चल रहा है पांडे का.
थोडी कॉमेडी सर.
कॉमेडी व्हिडिओ नको बाबा, आपलं असं करू.
कर ना पांडे, हा जोश वाढव.
पांडे, कमॉन पांडे, ए पांडे, पांडे.
वा झालं. तर भावांनो, आता झालेलं आहे कंप्लीट, घरी आलोय आता. असेच चांगले ब्लॉग बनवत राहू आपण पुढे पण. पुढला ब्लॉग आपला ह्याच्यावरती येईल, डाईटवरती, 100% डाईट, कारण डाईटच्या भरपूर कमेंट आलेले आहेत, डाईटवरती सांगणार आहे. हे बघा काय. धन्यवाद, चला.